nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या आठवड्याभरापासून एकूण जिल्ह्यात वाढलेली थंडी, ढगाळ वातावरणामुळे कमी झालेली थंडी आणि त्यानंतर पुन्हा थंडीचे आगमन असे वातावरण पाहायला मिळत आहे. या बदलत्या हवामानाचा परिणाम मानवी आरोग्यावर होत आहे. एकाच आठवड्यात खामगाव येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयात तब्बल 7366 रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. आठवडाभरात जिल्ह्यात सर्दी आणि तापाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली. अचानक बदललेल्या वातावरणामुळे आरोग्यावर परिणाम झाला असून उपजिल्हा सामान्य रुग्णालयासोबतच शहरी आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातही रुग्णसंख्या वाढली आहे. खामगाव येथील उपजिल्हा सामान्य रुग्णालयात सकाळच्या आणि सायंकाळच्या ओपीडीतही रुग्णांची संख्या वाढली आहे. आता वातावरण बदलामुळे सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली. यामध्ये लहान बालकांसोबतच वृद्धांची संख्या अधिकच आहे. नागरिकांनी अंगावर दुखणे न काढता वेळीच उपचार करून घ्यावेत असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी केले आहे.
गेल्या आठवड्यात सामान्य रुग्णालय खामगाव येथे जवळपास 7000 OPDच्या रुग्णांनी उपचार घेतला आहे आठवड्याभरात. तरी रोज नवीन रुग्ण 700च्या वरतीच असतात. नवीन जुने मिळून 1000च्या जवळपास आपल्या इथे रोज दररोज आपली OPD असते. याच्यात सर्दी, खोकला, ताप, ॲब्रप्टली चेंज झालं वातावरण त्यामुळे आणि काही व्हायरल आहे असे रुग्ण आहे. बाकी पण या व्यतिरिक्त आपल्या इथे मग ॲक्सिडेंट वगैरे किंवा इंडोर पेशंटमध्ये मोठ्या प्रमाणात पेशंट्स आहे, डिलिव्हरीचे पेशंट मोठ्या प्रमाणात आहे. तर बरेच कारण आहे त्याच्यात. आणि लोकही आता या 15 ऑगस्ट जेव्हापासून सर्व सुविधा निःशुल्क केली तेव्हापासूनही इथे गर्दी बऱ्याच प्रमाणात वाढली.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.